नमस्कार, मी क्षिती जोग. मी इथे आले Yashodhan अॅग्री टूरिझम रिसॉर्टमध्ये. मी इथे पहिल्यांदा आले होते नारायणगावला फसक्लास दाभाडे या सिनेमाच्या आमच्या शूटिंगसाठी, जिथे आम्ही राहिलो होतो. आणि ह्या परिसरात असं काहीतरी असेल अशी खरंच मी कल्पना केली नव्हती की एवढी मोठी जागा आहे, एवढे टेंट्स आहेत आणि त्या प्रत्येक टेंटमध्ये एक 4-4 बेड आहेत. म्हणजे खूप माणसं एका वेळेला त्या टेंटमध्ये राहू शकतात. आणि एवढं सांगायचंय मला की टेंट म्हणजे आपल्या डोक्यात आता अरे बापरे मे मध्ये वगैरे येऊ नाही शकत, तर तसं नाहीये. टेंटला एसी आहे, तो एसी टेंट आहे. सुंदर बाहेर बसून जेवायला, गप्पा मारायला जागा आहे. आम्ही कारण पहिल्यांदा मे मध्ये इथे आलो होतो. इथे भरपूर कैरीची झाडं आहेत आंब्याची, त्याला खूप कैऱ्या लागतात आणि इथला स्टाफ इतका प्रेमळ आहे, त्यांनी आम्हाला काही कैऱ्यांची लोणची पण करून दिली होती. सो अत्यंत प्रेमळ स्टाफ, उत्तम जेवण, चिकन, मटण, व्हेज, तुम्ही म्हणाल ते पंजाबी पद्धतीचं सगळं मिळतं इथल्या रेस्टॉरंटमध्ये आणि उत्तम जेवण मिळतं. पुढे आपल्यातला एक लहान मूल कायम जागं ठेवायला एक अशी छोटी स्पेस आहे, गार्डन एरिया आहे. आज मी आले तर तिथे मुलांची पिकनिक आली आहे शाळेच्या, पण तिथे घसरगुंडी आहे, तिथे झोपाळा आहे. खूप छान आणि प्रसन्न वाटतं इथे येऊन.